वसई चार चाकी गाडी थेट नाल्यामध्ये पडलेली आहे. आज पहाटे 4:30च्या सुमारास ही घटना घडली आहे. सनसिटी गास रोडवर जो उघडा नाला आहे त्या नाल्यामध्ये ही गाडी पडली होती आणि तुळजा मंदिर क्रॉस केल्यानंतर गासच्या दिशेने जे तिसरी ते चौथी उघाडी आहे त्या उघाडीमध्ये ही नाल्यामध्ये गाडी पडली होती. आणि प्रथम दर्शनी जी माहिती दिली त्यानुसार एक कुत्रा मध्ये आला आणि त्याला वाचवण्यासाठी जोरदार ब्रेक दाबला आणि त्याच दरम्यान जे स्टेअरिंग फिरलं आणि थेट गाडी नाल्यामध्ये पडलेली होती. यामध्ये ड्रायव्हरला अक्षरशः काचा तोडून बाहेर काढावं लागलेलं आहे, कारण काचा पूर्णपणे बंद होत्या. घटनास्थळी आसपास लोक होते, त्यामुळे मदत मिळाली. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाडीचं पूर्णपणे त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी नाल्याच्या आसपास थोडे कठड्याची उंची वाढवली पाहिजे किंवा कठड्याची लांबी वाढवली पाहिजे, त्यामुळे अशा प्रकारचे अपघात घडतात. ही जी कठड्याची भिंत जर आणखीन पुढे असली असती तर कदाचित नाल्यामध्ये गाडी गेली नसती. एकीकडे Vasai-Virar परिसरात कुत्र्यांनी हौदोस घातलेला आहे आणि कुत्र्यांमुळे अशा प्रकारचे अपघात होतात. आणि या सनसिटी गास रोड याआधी देखील अनेक गाड्या असतील किंवा मोटरसायकल असतील या नाल्यामध्ये पडल्या होत्या. या अपघातग्रस्त रोड झालेला आहे. त्यामुळे तुम्ही रात्रीच्या वेळी जर फोर व्हीलर चालवत असाल जरा सांभाळून कुत्रेमध्ये येऊ शकतात किंवा या पाण्याचा किंवा नाल्याचा अंदाज घेऊनच गाडी चालवा.
हा,
डॉगी डॉगी मध्ये आला ना.
अरे बापरे,
त्या नाल्यामध्ये गेली ती.
टुरिस्टची आहे का गाडी?